मित्रांनो, आपलं स्वागत आहे वादळ न्यूज मध्ये. मी गौतम निकाळजे. आज इथे कामगारांचं आंदोलन आहे. त्यांचं आंदो- आंदोलन असल्यामुळे या ठिकाणी आपण आलो. त्याच्या मागण्या काय आहेत हे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. तर चला, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
महानगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतन मिळावं ही आमची मागणी पाच वर्षापासूनची आहे. दोन वर्षापूर्वी हा प्रस्ताव महानगरपालिकेने पाठवला. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मंजुरी दिली, पण प्रधान सचिव विभाग जे आहे नगरविकास त्यांना महानगरपालिकेला आदेश काढत नाहीये. त्यासाठी आम्ही दहा महिने
सर, आज आंदोलन करताय, पायी चालत जाणार आहात, नेमकं काय सांगाल? या ठिकाणी असंख्य कामगार उपस्थित आहेत, काय मागण्या आहेत?
नवी मुंबई महानगरपालिकेतील कामगारांना माननीय मुख्यमंत्री साहेबांनी नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये दिलेल्या आदेशाप्रमाणे समान काम समान वेतन शासनाने लगेच लागू करावं तसा जी आर महानगरपालिकेला पाठवावा या आमच्या प्रमुख मागणीसह आम्ही आता आंदोलनाला बसलेलो आहोत. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये मुख्यमंत्री साहेबांनी नवी मुंबईतल्या कामगारांना समान काम समान वेतन द्या असा एक प्रस्ताव मंजूर केला. त्याची स्वाक्षरी इथे सीएम साहेबांची झालेली आहे. पण दहा दिवसाच्या कालावधीनंतरही सुद्धा प्रशासनाचे प्रधान सचिव नगरविकास दोन हे आदेश काढत नाहीत आणि त्यामुळे कोणताही निर्णय होत नाहीये. त्यांनी दहा महिने फाईल एका टेबलवर ठेवलेली आहे. या निषेधार्थ हा आजचा मोर्चा आहे.
आता काय आश्वासन भेटलंय, तुम्ही जाणार आहात मुंबईला काय?
आम्ही अजूनही जाण्यावरती शंभर टक्के ठाम आहोत. प्रशासनाच्या वतीने आम्हाला कळलंय की इथे शिष्टमंडळ येणार आहे, ते आमच्याशी चर्चा करणार आहे, त्यासाठी आम्ही त्यांची वाट बघतोय. अन्यथा आम्ही आमच्या मार्गाला रवाना होणार आहोत.
जर शिष्टमंडळ आलं नाही तर तुम्ही पुढचं पाऊल काय असेल?
लगेच आम्ही जर वीस पंचवीस मिनिटात शिष्टमंडळ आलं नाही तर आम्ही इथून आमच्या मार्गाला निघणार.
जर तुमच्या मागण्या मान्य केल्या तिथे गेल्यानंतर सुद्धा, तर तुमचं पुढचं पाऊल मग काय?
काय नवी मुंबई महानगरपालिका आमच्या मागण्या मान्य करू शकत नाही, त्यांच्या हातात काही नाहीये. आमच्या मागण्या प्रधान सचिवांच्या हातामध्ये आहेत. सीएम साहेबांनी मंजुरी दिलेली आहे, प्रधान सचिवांनी नवी मुंबईला कळवायचं आहे, पण ते कळवत नाहीत, हा प्रॉब्लेम आहे. आत्ता जर आम्हाला शिष्टमंडळ आलं आणि सन्मानजर काही उत्तर मिळालं तर आम्ही एक तात्पुरत्या स्वरूपात आंदोलन मागे घेऊ शकतो. अजून ती कुठली अशी ही झालेली नाही, पण शंभर टक्के आम्ही मलबार हिलला जाणार, मुख्यमंत्र्यांच्या मंचावरती जाणार अशी आमची तयारी आहे.
काय सांगाल, आज प्रामुख्याने मागण्या काय आहेत आणि पुढचं पाऊल काय असेल तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर?
नवी मुंबई महानगरपालिकेने दोन हजार सातला समान काम समान वेतन, देशातली एकमेव महापालिका, महाराष्ट्र राज्यातली एकमेव महापालिका की जी नवी मुंबईच्या साडेआठ हजार कंत्राटी कामगारांना समान कामाला समान वेतन देईल. माननीय मुख्यमंत्री साहेबांचे सुपुत्र श्रीकांतजी शिंदे साहेब हे सुद्धा स्वतः अभिजित बांगर साहेब प्रशासकीय आयुक्त असताना महापालिकेमध्ये दोन ते तीन वेळा आले. आदरणीय महेश भाई पण त्यांच्यासोबत होते. त्यांनी सांगितलं ही फाईल तुम्ही त्वरित पाठवा, कारण साडेआठ हजार कामगार हे कुटुंब प्रमुख आहेत आणि या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. कष्ट करणारा, उन्हातानामध्ये काम करणारा कामगार समान काम समान वेतनाला याप्रमाणे खासदार साहेबांनी फाईल तिकडे पाठवल्यानंतर मंत्रालयामध्ये पुन्हा सीएम साहेबांनी तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला पुन्हा त्या फाईलला मंजुरी दिली. सीएम साहेबांची, माननीय मुख्यमंत्री साहेबांचा आम्ही ऋणी आहोत की आमचा जास्त विलंब न लावता आमच्या फाईलला मंजुरी दिली, पण त्याच्या आदेशाची अंमलबजावणी माननीय प्रधान सचिव किंवा पालिका प्रशासन आयुक्त न केल्यामुळे आज या साडेआठ हजार कामगारांना रस्त्यावर उन्हातानामध्ये पावसामध्ये बसायची वेळ आलेली आहे.
काय सांगाल, आज एवढ्या संख्येने तुम्ही उपस्थित आहात, तुमच्या नक्की मागण्या काय आहेत आणि जर तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर नक्की तुम्ही काय करणार?
आमची प्रमुख मागणी हीच आहे की समान काम समान वेतन सगळ्यांना लागू झालं पाहिजे. आम्ही अनेक वेळा खासदार साहेबांची, मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली आणि नक्कीच त्या त्या अतिशय पॉझिटिव्ह असा निर्णय त्यांनी मुख्यमंत्र्यांनी दिला होता. त्यांची स्वाक्षरी सुद्धा त्या याच्यावरती झालेली आहे. परंतु प्रधान सचिव या अ, गोष्टीची चालढकल करत आहे, म्हणून त्यांचे डोळे उघडण्यासाठी आज आमच्यावरती आज ही वेळ आलेली आहे. आज आम्ही इथे आंदोलनाला बसलेलो आहे, तर आमच्या मागण्या आज आताही मान्य नाही झाल्या तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन करण्याची आमची तयारी आहे. महेश बाबुराव पाटील, कल्याण तालुका प्रमुख.
हे माझं अंतर्मन मला सांगतंय. असंच आपले रिक्षावाल्यांसाठी आम्ही भांडत होतो. रिक्षावाल्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी एक महामंडळ स्थापन केलं आहे, पन्नास कोटी रुपये निधी दिलाय. मुख्यमंत्र्यांना माहिती की काय मदत कुणाला लागते. तुमच्या बाबतीमध्ये त्यांचा दृष्टिकोन एक हजार टक्के सकारात्मक आहे, मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो. आपलं काम करून घेणार म्हणजे घेणारच, त्यांच्या बोकांडी बसून करून घेणार, त्या मेहरबानी करत नाहीये.
साहेबांची बाईट.
आणि एका बाजूला देशातलं सगळ्यात चांगलं शहर म्हणून जर तुम्हाला मिरवायचं असेल तर ज्यांच्या जीवावर तुम्ही स्वच्छता करतात, ज्यांच्या जीवावर तुम्ही दिल्लीला जाऊन अवॉर्ड घेतात, त्यांना मदत झाली पाहिजे, त्यांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजे.
Thank you. माझंच आहे, माझंच.
आणि तुम्ही जे काय सांगाल ऍडिशनल कमिशनर साहेब, ते जबाबदारीने सांगा, कारण उद्यापासून आम्ही तुमचा गळा धरणार आहे, आम्ही दुसऱ्या कोणाच्या पाया पडायला जाणार नाही. धन्यवाद.
ही पहिली वेळ आहे की महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त तुमच्या भेटीला आलेले आहेत. त्यांचं जे काय म्हणणं आहे त्यांचं जे काय म्हणणं आहे ते आधी पुन्हा समजून घ्या. समाज समता कामगार संघाने आजपर्यंत जे जे निर्णय घेतले कामगारांच्या माध्यमातून घेतले आणि कामगारांची मान्यता घेऊनच घेतलेले आहेत. त्यांचं मत त्यांना मांडू द्या, पुढचे निर्णय आपल्या हातामध्ये आहेत. आता आपल्याकडे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त शिरीष आराटवाड साहेब, मान्य उपायुक्त शरदजी पवार साहेब, मान्य उपायुक्त अजयजी गर्जे साहेब आलेले आहेत. आता आपल्याला शरद आदरवाड साहेब हे निवेदन देत सांगतील, ते ऐकून घ्या आणि पुढचा निर्णय आपण घेऊया.
काल काल दिनांक तीन सप्टेंबर रोजी नगरविकास सचिव यांच्या मार्फत माननीय आयुक्तांना एक पत्र आलं होतं की आपल्या मागणीबाबत विचार करून त्या बाबतीत सरकारचं म्हणणं आपल्याला कळण्याबाबतीत तर नवी मुंबई महापालिकेने यापूर्वीच आपला जो प्रस्ताव आहे तो शासनाकडे पाठवला होता आणि या बाबतीत नवी मुंबई महापालिका सकारात्मक सकारात्मक आहे. तर
नाही, पाठपुरावा तुम्ही कसा करणार?
सांगतो ना, आपण एक अधिकारी त्यासाठी पाठपुराव्यासाठी एक नेमू नेमून देऊ आणि हे प्रकरण लवकरात लवकर परत सीएम ऑफिसला जाईल याची आपण दक्षता घेऊ. आणि आपण आपला हा प्रस्ताव एक वर्षापूर्वी पाठवलेला आहे, लवकरात लवकर मान्य आहे का?
नाही ते महापालिका नाही महापालिका अधिकारी.
त्याच्यामुळे
एक महिना, एक महिना, एक महिना, एक महिना,
आणि आपण हे एक महिन्यामध्ये मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू.
एक मिनिट ऐका, तुमचं सर्वांचं म्हणणं काय माझ्या पण पोहोचलं. सर्वांचं म्हणणं आहे की तोंडी काहीच नको, बरोबर आहे? तुम्हा सर्वांना लेखी पाहिजे, सर्वांना लेखी पाहिजे, हात वरती करा. एक मिनिट ऐका, मावशी बस खाली, बस खाली, बस खाली. तुमच्या सर्वांचं म्हणणं एकच आहे की तुम्हा सर्वांना लेखी पाहिजे. एका निर्णय घेतला गेलेला आहे, मंजूर होईल सर्वांचं.
त्यांच्यावर
कामगार बंधूंनो, माननीय अतिरिक्त आयुक्त साहेबांनी तुमचं म्हणणं मान्य केलं का आम्ही लेखी लिहून देतो का एका महिन्यामध्ये लवकरात लवकर हा मागील दहा वर्षापासून प्रलंबित असलेला समान काम समान वेतन लवकरात लवकर या साडेआठ हजार कंत्राटी कामगारांना कसं मिळेल यासाठी माननीय अतिरिक्त साहेबांनी तुम्हाला सर्वांना वचन पूर्तता इथे दिलेली. आजची तारीख चार आहे देत आहेत. आपल्या I S I officer या साक्षी आहेत. तर हा तुम्हाला सर्वांना लेखी दिल्यानंतर याचा समाज सभा कामगार संघटना वारंवार पाठपुरावा करून या एका महिन्यामध्ये कंटिन्यू माननीय आयुक्त साहेब, नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन यांच्या सुद्धा भेटी घ्यायची आपण साहेबांना घेऊन करूया आणि आपण स्वतः शिष्टमंडळ जाईल.
मित्रांनो, तुम्ही म्हटल्याप्रमाणे आपल्याला महानगरपालिका लेखी द्यायला तयार आहे, पण एक मिनिट मावशी बस, पण जोपर्यंत लेखी हातात येत नाही तोपर्यंत आपण इथून हलणार. शांत बसा एक मिनिट. आता अधिकाऱ्यांना जाऊ दे, ते त्यांचं पत्र बनवतील, त्याच्यासोबत आपले दोन अधिकारी युनियनवाले जातील, ते पत्र घेऊन येतील, तोपर्यंत आपण सर्व इथेच बसून राहायचं. मान्य आहे? कोणी जेवायला जाईल का? कोणी चाय प्यायला जाईल का? साहेब, आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुमच्याकडे वीस पंचवीस मिनिटांचा अवधी आहे, कृपया आपण आपल्याला लेखी द्यावं. आमचे लोक कुठेही हलणार नाही तुमचं लेखी येईपर्यंत, आणि आमचा हा मोर्चा तुम्ही लेखी दिल्यापर्यंत दिल्याशिवाय मागे हटला जाणार नाही. जर तुम्ही लेखी दिलं नाही तर आम्ही चालत चालत मुख्यमंत्री बंगल्यावर जायची आमची तयारी आहे. आम्ही त्यात कुठेही कमी करणार नाही. तुम्ही जाऊ शकता, परवानगी देतो.
कामगार एकजुटीचा.
लेखी द्या. मित्रांनो, आपण सर्व इथे जमलो. पोलिसांनी आपल्याला परवानगी नाकारली होती. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही इथून लॉ अँड ऑर्डर लोकांमध्ये येईल, रस्ते बंद होतील आणि त्याचे परिणाम काहीतरी वेगळे होतील, त्यासाठी त्यांनी आपल्याला इथे बसवून ठेवलं होतं. काल संध्याकाळी तुम्हाला भोईर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे स्वतः प्रधान सचिवांच्या कार्यालयातून माननीय आयुक्तांना एक पत्र आलं होतं की तुम्ही ह्या लोकांची भेट घ्या आणि ह्या लोकांची भेट घेऊन हे आंदोलन कसं करणार नाहीत किंवा त्यांच्या मागण्या कशा मान्य होतील यासाठी पाठपुरावा करा. आणि त्यासाठी म्हणून नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी नाटासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे इथे आलेले आहेत. आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेऊ आणि नेहमीप्रमाणे आपण सर्वांनी त्याचा निर्णय घेऊ. बरोबर आहे?
परत सांगा एकदा, दोन मिनिटात सांग.
पुन्हा एकदा सांगा, दोन मिनिटामध्ये.
आणि किती वाईट भाषेत त्या दिवशी त्याला शिव्या दिल्या.
मित्रांनो,
हरामखोर आहे तो.
कोणी जरी खाली नाही तुम्हाला आवाज ऐकायला येतोय ना? मग आवाज ऐका ना.
अरे ह्याला विचार किती वाईट भाषेत लावला, हरामखोर फोन.
हॅलो मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी एक भांडा घेऊन सांगितलं की आपण काय काय स्तरावरती फॉलोअप घेतला. आपण तुम्हाला सांगितलं की ज्यावेळी हा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांची साहेब सही घेतली साहेबांच्या माध्यमातून, त्यानंतर आपण वारंवार मंत्रालयात मिटिंगा केल्या आणि शेवटी सरते शेवटी मुख्यमंत्री साहेबांनी तो प्रस्ताव मंजूर केला. पण प्रस्ताव मंजूर केल्यानंतर दहा महिने जेव्हा प्रधान सचिव पत्र काढत नव्हते, नवी मुंबई महानगरपालिकेला कळवत नव्हते, त्यावेळी आपण वारंवार नाटासाहेबांच्या माध्यमातून त्या प्रधान सचिवाला फोन करत होतो आणि साहेब वारंवार म्हणजे जे नाही बोलायचं सगळं बोलून झालेले आहेत. पण शेवटी प्रधान सचिवांचं म्हणणं एकच होतं की याच्यावरती खूप जास्त खर्च होईल आणि अख्खी महानगरपालिका महाराष्ट्रातली मागेल आणि त्यामुळे ते पत्र काढायला घाबरत होते. सध्या शेवटी आपण साहेबांनी समजून सांगितलं की महानगरपालिका ही वेगळी महानगरपालिका आहे, आर्थिकदृष्ट्या मजबूत महानगरपालिका आहे. त्या महानगरपालिकेला समान काम समान वेतन लागू केलं तर पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त खर्च होणार नाही. शंभर टक्के कंत्राटी पद्धत देणारी ऍक्टिव्ह महानगरपालिका आहे आणि दोन हजार सात आणि दोन हजार अकरा मध्ये समान कामाचा निर्णय स्वतः महानगरपालिकेने घेतलेला आहे. हा काही शासन महानगरपालिकेवर लादत नाही, म्हणून समान काम समान वेतन दिलं पाहिजे. एवढं सर्व समजून सांगितल्यानंतर काल संध्याकाळी सरते शेवटी एक पत्र महानगरपालिका आयुक्तांना आलं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या शिष्टमंडळाला तुम्ही भेट द्या, एवढ्या लोकांना तिथे चालत येऊन देऊ नका, ह्या म्हातारे म्हातारे लोक आहेत त्यांना त्रास होईल असं काही करू नका, त्यांच्याकडून एक मुदत मागून घ्या आणि मग शेवटी तुमचा निर्णय घ्या. तर मी आता विनंती करतो महानगरपालिकेचे जे अधिकारी आले त्यांनी आपलं मत मागावं आणि त्यानंतर मग आपण हे सर्व जातील आणि आपण आपला निर्णय घेऊ.
एकही कामगार इथून हलला जाणार नाही. जर आपल्याला न्याय पाहिजे असेल तर एक ठामपणे जागेवर बसून राहावा. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, एवढा वेळ आपण गेलो, आता आपल्या पोराबाळांना जायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, वादळ न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर बरेच कामगार आलेत, काही कामगार बोलण्यास इच्छुक आहेत, त्यांच्या मागण्या काय ते जाणून घेऊ. अ, वादळमध्ये आपलं स्वागत आहे. काय नाव आपलं?
हा, नितीन जाधव माझं नाव आहे.
हं?
मी नवी मुंबई महानगरपालिकेमधून सातपासून काम करतो इथे.
बर,
माझे काही अजून पगार काही वाढले नाही आणि माझं काही भविष्य व्हायनाच झालं काही.
अच्छा अच्छा,
म्हणजे माझ्या घरची परिस्थिती इतकी खराब आहे. आम्ही भाड्यानं राहतो, आम्ही गावाहून आलो, दुनियाहून आलो. आमची मुंबईमध्ये आम्हाला खुमी झाली राहायची, तर मुंबईमध्ये आम्हाला असं वाटलं होतं मुंबई आम्हाला चांगली करीन, मुंबई आमची काही करीना झाली.
बर,
आज तुम्ही मनाची मान्य करू नका, आज दुनियाची भावना करा. ऐकून घ्या सर, आम्ही आज कचरा उचलला तर उद्या काय होईल?
नाईस.
लोकांच्या घरामध्ये किडे पडणार, आदूळ पडणार, दुनियादारी होणार.
हं.
पण मला असं वाटतं असं व्हायला नाही पाहिजे. आमची लवकरात लवकर पगार वाढ व्हायला पाहिजे आणि आज समान काम समान वेतनामध्ये भेटलं पाहिजे. जय भीम, जय सर.
अ, मग काय नाव आपलं?
संतोष दत्तात्रय गोंडी.
सर सर दोन हजारापासून मी इथे सर्व्हिसला मध्ये काम करतोय.
हा बोला, काय मागण्या तुमच्या?
पण म्हणणं एवढंच आहे का आज जे पालिकेमध्ये प पेमेंट भेटतो त्यामध्ये सरासरी अठरा वीस हजाराच्या आतमध्ये पेमेंट होतो. तुम्ही विचार करा का मुलांचं शिक्षण, राहणीमान, येणे जाण्याचा खर्च याच्यात त्या अठरा वीस हजारामध्ये त्या कामगाराच्या कशा गरजा पूर्ण होत असतील.
हां, अच्छा, हम्म. नाही, बरोबर.
आज मुलांच्या शिक्षणासाठी किती खर्च होतो त्या मुलाच्या वडिला, प्रत्येक मुलाच्या वडिलांना तुम्ही विचारा, मग तुम्ही विचार करू शकता.
हम्म. अच्छा.
आज प्रत्येक पालिकामध्ये प्रत्येक सफाई कामगार असो, कुठला पण कामगार असो, त्यांना मिळणारा पेमेंट आणि नवी मुंबईमध्ये मिळणारा पेमेंट याच्यामध्ये किती तफावत आहे हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे आणि आम्हाला सुद्धा माहीत आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट काय का फक्त सफाई करा, प्रत्येक काय आज भारतामध्ये सफाईमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेला नामांकन मिळालेलं आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा नामांकन मिळालेलं आहे, तरी सुद्धा पालिका या सफाई कामगारांना एवढा अन्याय करून त्यांची पिळवणूक करत आहेत.
हम्म. तुमचं तुमचं जे मन तुमचं जे म्हणणं आहे, तुमच्या ज्या मागण्या हा कुठल्याही परिस्थितीत मान्य झाल्या पाहिजे.
हां नक्की सर, आमच्या मागण्या एवढ्या ज्या रास्ता आहेत त्याच आमच्या मागण्या आहेत.
अच्छा, ठीक.
जर समान काम समान वेतन आम्हाला मिळालंच, एक सांगायचे या सांगतो मी, मिळालंच तर का फोर व्हीलरमध्ये सफाई कामगार फिरणार नाही?
अच्छा. हम्म. हां.
फक्त त्याच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या तो पूर्ण करू शकतो.
हां.
मुलांचं शिक्षण, एखाद्या सणाला त्याच्या मुलांना कपडे घेण्याचे असतील तो नक्की त्याच्यात पूर्ण करू शकतो.
अच्छा.
आणि राहिला प्रश्न, मी आता तुमच्यासमोर सांगतो का जे लाडक्या बहीण योजनेचे आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे पंधराशे रुपये दिलेले आहेत, नक्कीच चांगली गो तो योजना आहे.
हां. हम्म. हां. हां.
पण त्या पंधराशे रुपयामध्ये काय होतो आणि आमच्या या पगारामध्ये काय होतो?
म्हणजे जे लाडकी बहीण योजना जे आले ही चांगली आहे का वाईट आहे मग?
नाही नाही चांगली आहे, थोडासा हातभार लागतो, पण पंधराशे रुपयामध्ये कधी त्या संसारात त्या त्याच्या बहिणीच्या संसारामध्ये कधी जर हातभार लावत असेल तर तुम्ही विचार करू शकतो का गरजा काय माझ्या एकट्याच्या ना, प्रत्येक कामगाराची गरज आहे, प्रत्येकाची गरज आहे.
हम्म.
जर याच्या पुढे आता समजा पालिका अधिकारी येऊन गेले, एक महिन्याच्या आतमध्ये त्यांनी सांगितलं का निर्णय घेतो, जर महिन्याच्या आतमध्ये जर निर्णय न झाला तर इथं प प्रत्येक कामगाराचं लग्न झालेलं आहे.
हम्म. हम्म.
मी थोडक्यात सांगतो, हातकारा ज्याचं लग्न झालं त्यांनी झालंय, मग मी सांगतो प्रत्येकाच्या घरवालीनी मुख्यमंत्र्याच्या बहिणींनी बिस्तर बांधून ठेवा, साड्या बांधून ठेवा, मुख्यमंत्र्याच्या घरी त्यांना पाठवणार आम्ही.
हां.
का तर या पगारात आमचा भाग भागत नाही, आम्ही त्याच्या बहिणीला पोसू शकत नाही. बिंदास तुझी बहीण तुझ्या घरी नेऊन ठेवायचं तुम्ही.
वा.
हा नाही नाही तर सरळ या भाषेत आदरणीय साहेब, मी आम्ही तुम्हाला कामगारांच्या वतीने मी नम्र विनंती करतो का एवढंच करा का आमचे जे रास्त मागणे काय वेगळं काय कोणी मागत नाही. तुमच्याकडून काय अशी गाडी मागतो का साठ सत्तर हजार रुपयाचं का पेमेंट मागत नाही, जे योग्य आहे ते द्या.
बरोबर.
नाही दिलं तर महिन्याच्या आतमध्ये जे लेखी देतात ना ते लेखीच्या नंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी तुमची बहीण तुमच्या घरी असेल, पोच करण्याची जिम्मेदारी आम्ही घेतो तुमच्या घरी.
कामगारांचं योग्य रुद्ररूप आपल्याला बघायला भेटत आहे. त्यांच्या मागण्यासाठी ते ठाम आहेत. तुम्हाला बोलायचं काय नाव आपलं?
संदेश वाळणकर.
काय मागण्या आहेत तुमच्या आणि काय बोलू इच्छित?
आमच्या मागण्या एवढ्याच आहे की बघा, आमच्या सफाई कामगारांचा पगार हे वाढलंच पाहिजे, कारण आज मुलांचे शाळेचे ॲडमिशन आहेत किंवा कुठल्या गोष्टी आहेत आणि आम्ही कटोकट साफसफाई ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि करत आहोत आणि करत आलेलो आहोत.
हां हां बर
जर एक दिवस कचरा साठला तर दुसऱ्या दिवशी आपल्याला दुर्गंधी येते किंवा कुठल्या गोष्टींचा आपल्यावरती परिणाम होतो, आजारी वाढतात, बरोबर आहे ना? हे प्रशासनाला कळलं पाहिजे आणि प्रशासनाने त्या गोष्टीकडे लक्ष देऊन आमचा पगार वाढा किंवा कमान विकास, समान काम समान वेतन हे आमची जी मागणी आहे ती लवकरात लवकर पूर्ण करावी.
हम्म.
एक महिन्याच्या आतमध्ये काय त्यांनी महिन्याचा अवधी घेतलेला आहे. पुढील आम्ही जे गोष्ट म्हणजे बोलतोय की कुठलीही युनियन असो, कुठलाही काय असो, हां,
एक महिन्यात त्यांनी एक टायमिंग दिलाय तुम्हाला, तर त्या एक महिन्यामध्ये समजा तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं मग तुमची दिशा काय असेल?
पुढचा जो पाऊल आमचा आहे, आमचे मंगेश लाड साहेब आहेत, संद सं मंगेश लाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचं पुढचं आंदोलन आम्ही हाताळू. आणि ज्या आमच्या मूलभूत गरजा आहेत, आम्ही जे सात दोन हजार सातपासून कामगार काम करत आलेलो आहोत, नंतर आम्ही दोन तीन वेळा आंदोलन सुद्धा केलं, त्यांना पण आम्हाला यश मिळालेलं आहे.
बर
आणि आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब खूप चांगलं काम करत आहेत, पण त्यांनी इकडेही लक्ष दिलं पाहिजे. आज नवी मुंबईला नामांतर मिळत आहेत चांगल्या चांगल्या गोष्टीमध्ये, तर त्यांनी तो कुठेतरी आपल्या न नवी मुंबई कामगारांच्या हितासाठी तो पैसा वापरावा किंवा नवी मुंबई कामगारांची जी पगाराची मागणी आहे ती त्यांनी पूर्ण करावी लवकरात लवकर.
अच्छा,
आणि लाडकी बहिणीची जी त्यांनी योजना दिली चांगली दिलेली आहे, परंतु आज जे आपल्या महाराष्ट्रामध्ये काय गोष्टी घडत आहेत त्याच्याकडेही चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे, हेही आम्ही त्यांना सांगू इच्छितो.
ओके. ब- बऱ्याच मा कामगारांच्या मागण्या समजलेल्या आहेत. ते बोलतात की एक महिन्याचा त्यांनी एक आपल्याला अवधी दिलेला आहे, त्यानंतर जर त्यांच्या मागण्या ते आंदोलन करतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. काय मा मागणी आहे तुमची?
उर्फ शाहरुख. मला एवढंच सांगणं आहे की महानगर एवढ्या मीडियाला, एवढ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या नागरिकांना एवढंच सांगणं आहे की जे आहे ना आमच्या जे हक्काचे ते आम्हाला आमच्या पत्रात पडलं पाहिजे,
अच्छा,
जे आमच्या हक्काचे ते आमच्या पत्रात पडलं पाहिजे. इथे बंधू भगिनी सर्वजण सर्वजण एकूण तर असे तुम्हाला सांगतो अठरा हजार रुपयामध्ये काही होत नाहीये.
जेवा लागलो.
आठ हजार रुपये शंभर रुपयापासून आम्ही काम केलेलं आहे. विचारून बघू शकता तुम्ही कोणत्याही बंधू भगिनींना. काय समान काम समान वेतन किमान वेतनसाठी आम्ही नऊ दिवस उपोषण केलं हेड ऑफिसला.
बर.
नऊ दिवस.
कामगार एकजुटीचा. हम सब हम सब. मागण्या.